बिग बॉस मराठीतील झापूक झुपूक बॉय म्हणजे सूरज चव्हाण याला हरवण्यासाठी बिग बॉसने केलं लाईव्ह वोटिंगचा प्लॅन. तर मित्रांनो, लाईव्ह वोटिंगचा नेमकी काय प्लॅन चालू आहे सूरज चव्हाणच्या विरुद्ध, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की वोटिंग लाईन्स आता क्लोज झालेल्या आहेत आणि वोटिंग लाईन्स नुसार जर बोललं तर Suraj Chavan is the clear winner of Bigg Boss Marathi season 5, कारण की सूरज चव्हाणला सगळ्यात जास्त वोटिंग आहे. सूरज आहे 1 नंबरला, 2 नंबरला अंकिता, 3 नंबरला अभिजित सावंत, 4 नंबरला धनंजय पवार, 5 नंबरला अलिबाग क्वीन जान्हवी किल्लेकर आणि 6 नंबरला फिनिश केलेला आहे निक्की तांबोळीनी. तर मित्रांनो, याच्यानुसार जर गेलं तर सूरज चव्हाण हा बिग बॉसचा शो जिंकलेला आहे. पण बिग बॉसची अशी एक थेरपी असती की त्यांना जो कंटेस्टंट वाटतो तोच त्यांना विनर बनवायचा असतो. जर अभिजित सावंतला उद्या विनर बनवलं आणि जर कलर्स टीव्हीवर एखादा सिंगिंगचा शो आला तर अभिजितचा तिथे यूज करता येईल. अभिजितचा जो फेम आहे, म्हणजे अभिजित जेवढा फेमस आहे त्याचा उपयोग तो शोला ग्रो करण्यासाठी करता येईल. असं हे कलर्स मराठी आणि बिग बॉसची स्ट्रॅटेजी असते. त्यामुळे मित्रांनो, सूरजला जर केलं तर बिग बॉसला काहीच फायदा नाही. त्यामुळे बिग बॉस काय असं करणार आहे की जेव्हा शेवटचे 2 कंटेस्टंट राहतील त्यांच्यासाठी 10 मिनिटासाठी एक लाईव्ह वोटिंग पोर्टल खोलल्या जाईल आणि जेव्हा ते लाईव्ह वोटिंग पोर्टल खोलल्या जाईल तेव्हा अभिजित सावंतला भरभरून वोटिंग करण्याचा असा प्लॅन चालू आहे. पण जर सूरज चव्हाणच्या वोटर्सनी जर वोटिंग केली आणि जर अभिजितच्या वोटर्सला हरवलं तर 10 मिनिटाचा सगळा खेळ आहे. 10 मिनिटामध्ये Suraj Chavan Bigg Boss Marathi season 5चा winner बनू शकतो. सांगायचं काही इतकंच आहे की लाईव्ह वोटिंगला सावध राहा, कारण की बिग बॉसनी जेव्हा जेव्हा त्यांच्या कंटेस्टंट हा वोटिंगमध्ये मागं पडला तेव्हा तेव्हा लाईव्ह वोटिंगचा सहारा घेऊन त्यांच्या कंटेस्टंटला त्यांनी जिंकवलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की बिग बॉसने आज जर लाईव्ह वोटिंग घेतली आणि विरुद्ध आला अभिजित सावंत सूरज चव्हाणच्या, तर सूरज चव्हाणचे वोटर्स त्याला वोट देऊन जिंकवतील की नाही या मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. जर तुम्हाला चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.